नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण एकूण दहा प्रश्न पाहणार आहोत आणि त्यांची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, नवीन केंद्रीय गृह सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो पहिलाच. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोविंद मोहन यांची. कोणाची? गोविंद मोहन यांची. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर गोविंद मोहन सिक्कीम केडरचे एकोणीसशे एकोणनव्वद बॅचचे I S अधिकारी नवीन गृह सचिव म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत. तर ते I S अधिकारी अजय कुमार भल्ला यांची जागा घेतील, ज्यांना ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये केंद्रीय गृह सचिवपदी नियुक्ती झाली होती. तर गृह सचिव म्हणजे काय मित्रांनो, हे पाहून घेऊयात आपण. तर गृह सचिव हे गृह मंत्रालयाचे प्रशासकीय प्रमुख असतात. हे पद भारत सरकारच्या सचिव स्तरावरील वरिष्ठ I S अधिकाऱ्यांकडे आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, गृह सचिवची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आणि मुख्यालय कोठे आहे? नवी दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण दुसरा प्रश्न पाहून घेऊयात. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये भारतात कोणत्या तीन नवीन रामसर पाणथळ स्थळांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामुळे देशातील एकूण रामसर स्थळांची संख्या पंच्याऐंशी झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व, म्हणजेच नांजरायन पक्षी अभयारण्य तामिळनाडूमध्ये, काजुवेली पक्षी अभयारण्य तामिळनाडूमध्ये आणि तवा जलाशय मध्य प्रदेशमध्ये, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. भारतात तीन नवीन रामसर पाणथळ स्थळांचा समावेश करण्यात आला असून देशातील एकूण रामसर स्थळांची संख्या पंच्याऐंशी वर पोहोचलेली आहे. तर नवीन तीन ठिकाणांची नावे आहेत नांजरायन पक्षी अभयारण्य तामिळनाडू, काजुवेली पक्षी अभयारण्य तामिळनाडू आणि तवा जलाशय मध्य प्रदेश, लक्षात ठेवा. तर रामसर यादीमध्ये समाविष्ट पंच्याऐंशी भारतीय पाणथळ जागा तेरा लाख अठ्ठावन्न हजार अडुसष्ट हेक्टर क्षेत्रात पसरलेल्या आहेत, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो तिसरा प्रश्न आहे, युनायटेड नेशन्समध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पार्वतानेनी हरीश यांची. कोणाची? पार्वतानेनी हरीश यांची. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. परराष्ट्र मंत्रालयाने दिग्गज मात्सुद्दी पर्वथानेनी हरीश यांची संयुक्त राष्ट्रात भारताचे पुढील स्थायी प्रतिनिधी म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर हरीश एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे भारतीय परराष्ट्र सेवेचे अधिकारी आहेत. तर सध्या जर्मनीमध्ये भारताचे राजदूत आहेत. तर ते जूनमध्ये निवृत्त झालेल्या रुचिरा कंबोजची जागा घेतील. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो आपण संयुक्त राष्ट्राविषयी महत्त्वाची शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. स्थापना झालेली आहे चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस, मुख्यालय सॅन फ्रान्सिस्को म्हणजे यू एस ए, लक्षात ठेवा. आणि महासचिव कोण आहेत? अँटोनियो गुटेरेस, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे चौथा, अंमलबजावणी संचालनालय ईडीचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राहुल नवीन यांची. कोणाची? राहुल नवीन यांची. यानंतर पाचवा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या मंत्रालयाने ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये flood watch India two point O app launch केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जलशक्ती मंत्रालयाने. कोणत्या मंत्रालयाने? जलशक्ती मंत्रालयाने. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. Watch India two point O app केंद्रित जलशक्ती मंत्री सी आर यांच्या हस्ते नवी दिल्ली येथे आयोजित एका कार्यक्रमात लॉन्च करण्यात आलेले आहे. हे ॲप सेंट्रल वॉटर कमिशन म्हणजेच केंद्रीय जलशक्तीने विकसित केले आहे. लक्षात ठेवा. हे वापरकर्त्यांना पूरस्थितीची माहिती आणि विश्वासार्हता सात दिवसांपर्यंत रिअल टाइम आधारांवर प्रदान करण्यात सक्षम आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आपण पुढील पॉईंट पाहून घेऊयात. तर पहिल्या आवृत्तीने दोनशे स्तर अंदाज केंद्रावर पूर अंदाज माहिती प्रदान केली. ॲपची आवृत्ती टू पॉईंट ओ अतिरिक्त तीनशे ब्याण्णव पूर निरीक्षण केंद्राशी संबंधित वर्तमान माहिती प्रदान करते, ज्यामुळे या निरीक्षण केंद्राची एकूण संख्या पाचशे ब्याण्णव वर पोहोचलेली आहे. तर यानंतर मित्रांनो जलशक्ती मंत्रालयाविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर याची स्थापना झालेली आहे मे दोन हजार एकोणीस मध्ये. कॅबिनेट मंत्री कोण आहेत? सी आर पाटील आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, सी आर पाटील. ठीक आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे सहावा, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये इंद्रायणी पुलाचे उद्घाटन कोठे झालेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी सिक्कीम मध्ये झालेले आहे. कोठे झालेले आहे इंद्रायणी पुलाचे उद्घाटन? सिक्कीम मध्ये. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर सिक्कीम मध्ये मुख्यमंत्री प्रेम सिंग तमांग यांनी सिंगताम येथील तिस्ता नदीवर तीनशे फूट उंच बेली सस्पेन्शन ब्रिज, ज्याला इंद्रायणी ब्रिज असेही म्हटले जाते, त्याचे उद्घाटन केलेले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर हा पूल बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजेच बी आर ओ चारच्या प्रोजेक्ट स्वतिकने बांधलेला आहे. लक्षात ठेवा. तर ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या विनाशकारी पुरामध्ये ते नष्ट झाले होते आणि ते पुन्हा बांधण्यात आले आहे. लक्षात ठेवा. तर हा प्रकल्प केवळ दक्षिण आणि पूर्व सिक्कीमला जोडणारा नाही, तर संपूर्ण नामची प्रदेशात चांगल्या आर्थिक आणि सामाजिक विकासाचा मार्ग मोकळा करतोय. ठीक आहे. यानंतर मित्रांनो सिक्कीम विषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये स्थापना झालेली आहे सिक्कीमची. राजधानी आहे गंगटोक. लक्षात ठेवा. मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग आहेत आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? ओम प्रकाश माथुर आहेत. आणि यानंतर मित्रांनो बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजे बी आर ओ विषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. केंद्रीय संरक्षण मंत्रालयाचा एक भाग आहे बी आर ओ, लक्षात ठेवा. आणि स्थापना आहे सात मे एकोणीसशे साठ मध्ये, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे आणि महासंचालक कोण आहे सध्याचे?
लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन. कोण आहेत? लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन. ठीक आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे सातवा, कोणत्या देशाचे पंतप्रधान फुमिओ किशिदा यांनी दोन हजार चोवीस मध्ये आपल्या पदाचा राजीनामा देण्याची घोषणा केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जपानचे. कशाचे? जपानचे. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. जपानचे पंतप्रधान फुमिओ किशिदा यांनी जाहीर केले आहे की ते सप्टेंबरमध्ये त्यांच्या पदाचा राजीनामा देतील आणि त्यांचा तीन वर्षाचा कार्यकाळ संपेल. लक्षात ठेवा, किती वर्षाचा? तीन वर्षाचा कार्यकाळ संपेल. ते सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये लिबरल डेमोक्रेटिक पार्टी म्हणजेच एल डी पीचे नेते म्हणून पुन्हा निवडून येणार नाही. तर जपानविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. देश आशिया खंडात आहे जपान, लक्षात ठेवा, आणि राजधानी टोकियोमध्ये आहे आणि चलन काय आहे जपानचे? येन आहे. ठीक आहे. आणि सध्याचे पंतप्रधान कोण आहेत जपानचे? फुमिओ किशिदा आहे. ठीक आहे. यानंतर आठवा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या देशाचा वेगवान गोलंदाज मॉर्नी मॉर्केल यांची भारतीय क्रिकेट संघाच्या गोलंदाजी प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दक्षिण आफ्रिका. लक्षात ठेवा, ऑप्शन ए दक्षिण आफ्रिका. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर दक्षिण आफ्रिकेचा माजी वेगवान गोलंदाज मॉर्नी मॉर्केलची भारतीय संघाच्या गोलंदाजी प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर एकोणचाळीस वर्षीय मॉर्केल भारतीय संघात पारस म्हांब्रेच्या जागी खेळणार आहे. तर मॉर्नी मॉर्केल एकोणीस सप्टेंबर पासून चेन्नई येथे सुरू होणाऱ्या बांगलादेश सिरीजमध्ये गोलंदाजी प्रशिक्षक पदाची जबाबदारी स्वीकारणार आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो शेवटचा पॉइंट आहे, मध्ये दक्षिण आफ्रिकेत होणाऱ्या एक दिवसीय विश्वचषकापर्यंत त्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर मित्रांनो प्रश्न आहे नववा, भारतीय नौदलाने माझगाव डॉक लिमिटेडला जर्मन सहकार्याने किती पाणबुड्या तयार करण्यास मान्यता दिलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सहा पाणबुड्या. किती? सहा. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. भारतीय नौदलाने माझगाव डॉक लिमिटेडला साठ हजार कोटी रुपये खर्चून जर्मन सहकार्याने सहा पाणबुड्या तयार करण्यास मान्यता दिली आहे. तर प्रोजेक्ट पंच्याहत्तर इंडिया अंतर्गत पाणबुड्यांच्या चाचण्या पूर्ण झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा. तर माझगाव डॉक लिमिटेड विषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. मुंबईतील माझगाव येथे एक शिपयार्ड आहे, लक्षात ठेवा. स्थापना आहे एकोणीसशे चौतीस मध्ये आणि मुख्यालय मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? संजीव सिंगल आहेत. कोण आहेत? संजीव सिंगल. ठीक आहे. यानंतर मित्रांनो शेवटचा आणि दहावा प्रश्न आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सशस्त्र दल आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलातील जवानांसाठी किती शौर्य पुरस्कार मंजूर केलेले आहेत? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एकशे तीन. किती? एकशे तीन. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात.
अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केंद्रीय सशस्त्र पोलीस दल म्हणजेच सी ए पी एफ कर्मचारी आणि सशस्त्र दलासाठी एकशे तीन शौर्य पुरस्कार मंजूर केलेले आहेत. लक्षात ठेवा. तर यामध्ये चार कीर्ती चक्रांचा समावेश आहे, ज्यात तीन मरणोत्तर, अठरा शौर्यचक्र, चार मरणोत्तर आणि एकदा दोन सेना पदके शौर्य यांचा समावेश आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर शौर्य पुरस्कारांमध्ये दोन मरणोत्तर, अकरा नौदल पदके शौर्य आणि सहा हवाई दल पदके शौर्य यासह त्रेसष्ट सैन्य पदके शौर्य समाविष्ट आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ मन लावून पाहिला असेल तर नक्कीच तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्नाकडे वळूयात. भारतीय कनिष्ठ पुरुष हॉकी संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक कोणाला नियुक्त करण्यात आलेले आहे? याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.